सर्वांना नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हृदयविकाराची लक्षणे पाहणार आहोत. हे सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, हृदयाला रक्तपुरवठा ठप्प झाल्यास हृदयविकाराचा झटका येतो. अडथळे हे बहुतेकदा चरबी, कोलेस्ट्रॉल आणि इतर पदार्थाचा जमाव असतो, ज्यामुळे हृदयाला पोचणाऱ्या धमन्यांमध्ये प्लेग तयार होता. प्लेग अखेरीस तुटतो आणि एक गठ्ठा तयार होतो. व्यत्यय आलेल्या रक्तप्रवाहामुळे हृदयाच्या स्नायूंचा काही भाग खराब किंवा नष्ट होऊ शकतो. हृदयविकाराचा झटका, ज्याला मायोकार्डियल इन्फेक्शन देखील म्हटले जाते, ते प्राणघातक असू शकते. आता मित्रांनो, हृदयविकाराच्या झटक्याचे महत्त्वाची लक्षणे कोणकोणती आहेत? एक, छाती किंवा डाव्या हाताच्या मध्यभागी दाब, घट्टपणा, वेदना किंवा दाबणे किंवा दुखणे आणि संवेदना जे तुमच्या मान, जबडा किंवा पाठीवर पसरू शकतात. दोन, मळमळ होणे, अपचन, छातीत जळजळ किंवा ओटीपोटात दुखणे. नंबर तीन, हलके डोके किंवा अचानक चक्कर येणे हे देखील हृदयविकाराची लक्षण आहे. चार, थंड घाम येणे किंवा चिंतेची जबरदस्त भावना, त्याला पॅनिक अटॅक सारखीच असते. पाच, धाप लागणे. रुग्णालयात अशी लक्षणे दिसत असताना शक्य तितक्या लवकर हृदयरोग तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची शिफारस केली जाते. बऱ्याच लोकांना चेतावणी चिन्हे आणि लक्षणे तास, दिवस किंवा आठवडे अगोदर असतात. हृदयविकाराच्या झटक्याने जास्तीत जास्त मृत्यू तासभरात होतात. तत्काळ उपचाराने आपण खराब झालेल्या धमनीची दुरुस्ती करू शकतो. आता मित्रांनो, हृदयविकाराचा झटका कसा टाळायचा हे पाहूया. नंबर एक, तुमचे हृदय निरोगी राहण्यासाठी जीवनशैलीत बदल करणे आवश्यक आहे. दोन, आपल्या दैनंदिन आहारात तेलकट पदार्थ कमी करून निरोगी आहार ठेवा. तीन, हृदय निरोगी आहारासह निरोगी वजन राखा. धूम्रपान करू नका. नियमित व्यायाम करा. तणाव व्यवस्थापित करा आणि उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मधुमेह यासारख्या हृदयविकाराचा झटका येऊ शकणाऱ्या परिस्थितींवर नियंत्रण ठेवा.
चार. हृदयविकार वाढू नये आणि दुसरा हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याचे पालन करा. मित्रांनो, आजची ही छोटीशी माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.